नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज आपण हळदी कुंकू उखाणे बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला उखाणा आहे, स्वप्नात गुलाब गालात हसला, स्वप्नात गुलाब गालात हसला, रावांचे नाव घेण्यास मान कसला. उखाणा नंबर दुसरा, कृष्णाच्या हातात सोनेरी बासरी, कृष्णाच्या हातात सोनेरी बासरी, रावांचे नाव घेताना सदा मी हसरी. उखाणा नंबर तिसरा, महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाहन, महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाहन, रावांमुळे आहे मला सौभाग्याचं वाण. उखाणा नंबर 4, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, श्रावणमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. उखाणा नंबर 5, संसार स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसार स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. उखाणा नंबर 6, गोड गुळात मिसळले तीळ, गोड गुळात मिसळले तीळ, रावांना देऊन बसले मी पहिल्या भेटीतच दिल. उखाणा नंबर 7, दुसऱ्याची पतंग कापायला पाहिजे, दुसऱ्याची पतंग कापायला पाहिजे धारधार मांजा, रावांचे नाव घेते गाव माझे लांजा. उखाणा नंबर 8, बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध. उखाणा नंबर 9, खडी साखरेची गोडी आणि फुलांचा सुगंध, खडी साखरेची गोडी आणि फुलांचा सुगंध, रावांच्या संसारात स्वर्गाचा आनंद. टीप नंबर 10, राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, राजहंस पक्षी शोभा देतो वनाला, रावांचे नाव घेते आनंद माझ्या मनाला. उखाणा नंबर 12, आकाशी चमकते तारे जमिनीवर चमकते हिरे, आकाशी चमकते तारे जमिनीवर चमकते हिरे, राव हेच माझे अलंकार खरे. उखाणा नंबर 12, प्रेमळ शब्दामागे भावना असते, प्रेमळ शब्दामागे भावना असते कौतुकाची, रावांच्या साथीने सुरुवात करते सहजीवनाची.
उखाणा नंबर 13. करवंदाची सालं चंदनाचे खोड, करवंदाची सालं चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. उखाणा नंबर 14. सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवनवस्त्र विणले, सुखदुःखाच्या धाग्यांनी जीवनवस्त्र विणले, रावांच्या सहवासाचे भाग्य मला लाभले. उखाणा नंबर 15. प्रेमरूपी दिव्यात लावले प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावले प्रीतीची वात, रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या हे छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.